बाळूमामाचा जन्म झाला मायप्पा आणि सुंदरा यांचा पोटी. तर सुंदरा जी होती, कोणते नाथ येत होते? हर हर सिद्ध, बरोबर आहे का नाही? ते सिद्धनाथांची प्रार्थना करत होते. 6 वर्षपर्यंत संतान नव्हते आणि संतान नसल्यामुळे सुंदरा आई साहेब मात्र प्रार्थना करत होते देवाला की मला संतान दे. 7व्या वर्षी मात्र एक कन्या प्राप्त झाली. त्या कन्येचं नाव आहे, हा नाही, आता असंच कीर्तन करावं लागेल. जाऊ द्या, होऊ द्या, आता दमानच होऊ द्या. 15 मिनिटं लेट भंडारा, पण आता असंच करायचंय, बरोबर आहे का नाही? काय नाव? भगुबाई, हा गंगूबाई. बाळू मामाची मोठी बहीण गंगूबाई. दुसरा पुत्र प्राप्त झाला भैरू बाबा आणि तिसरा पुत्र प्राप्त झाला तो म्हणजे सुंदरा आईसाहेबने मायप्पाचा सुंदर आईसाहेबांचा पोटी, ते म्हणजे आपले बाळू मामा. आणि बाळू मामांचा जन्म झाल्यानंतर बाळू मामा हळूहळू मोठे व्हायला लागले. आता हा त्यांच्या नंतर देखील 2 मुलं आहेत. 5 भावंडाचे कुटुंब आहे आणि 5 जणांच्या कुटुंबामध्ये बाळू मामा तिसऱ्या नंबर आला आणि तिसऱ्या नंबराचे बाळू मामा. पण मात्र मायप्पा आणि सुंदरा आईसाहेब सगळ्यांचा सांभाळ करत असताना सगळ्यात जास्त चिंता जर कोणाची असेल तर फक्त फक्त बाळू मामाची चिंता करायची. बरं, ते म्हणणार महाराज गंगूची आणि भैरूदादाची का चिंता हे करत नव्हते? खरंच सांगा, घरामध्ये जो मुलगा आगाऊ असतो आणि जो मुलगा काहीतरी विचित्र करत असतो त्याची चिंता आईवडिलांना जास्त असते का जो अभ्यासात मग्न असतो त्याची? आगाऊपणा करणारे, आगाऊपणा करणारे म्हणजे बाळूमामा काहीतरी एक विचित्रचपणा दिसत होता सुंदर आई साहेबांना मायप्पाला. का? कारण की बाळूमामा गादीवर झोपायचे नाही, बाळूमामा काटेरी. आजपर्यंत असे कोणते संत झाले की ते काटेरीवर झोपायचे आणि गादीसारखे मऊ वाटायचे? कोणते संत झाले? बरं, किती वर्षाचे असताना? लहानपणात असताना बाळूमामाचा असे चमत्कार. कधी कधी तर झाडावर सुद्धा चढून जायचे. सुंदर आई साहेब विचार करायचे, अरे बाळू कुठे गेला? आता मायप्पा म्हटलं म्हणजे वडिलांचा एक स्वभाव असतो महाराज. वडिलांचा काय स्वभाव असतो? कितीही काही करा, मुलगा जर व्यवस्थित जागेवर येत नसेल तर बापाचं काळीज हे कुठंतरी हे तळमळत की आपल्या मुलांना देखील बाकीच्या मुलांसारखं राहिलं पाहिजे. तसं मायप्पा सुंदराला म्हणायला लागले, अगं तो बाळूला पा कुठे, दिवसभर मात्र फिरत असतो, अगं काहीतरी अभ्यास करायला घे, अगं काहीतरी शिकव. कधी कधी बाळूमामा तर वरती झाडावर चढायचे, कधी कधी काटेरी याच्यावर. आणि बाळूमामांचं असं चित्र पाहत असताना सुंदराई साहेब सुद्धा म्हणायला लागले, आता का हो, खरं सांगतायत तुम्ही सुद्धा, पण मात्र आता आपण करायचं तरी काय? आता बाळूमामा असं वागतायत तर आपण करायचं तरी काय? मायप्पा म्हटले, एक काम कर, याला आता आपण कामाला लावू.
सुंदर आई साहेब म्हणायला लागले, एवढ्या कमी वयात कामाला कस काय लावायचं? कस काय कामाला लावायचं? खरंच सांगा आई, तुमच्या मुलाला कमी वयात तुम्ही कामाला लावणार का? नाही. गावातले लोक म्हणायला लागले, बाळूमामाच्या खोड्या वाढल्या. जसं कृष्ण भगवंताचे गाऱ्हाणे कुणाजवळ यायची? यशोदा आईजवळ. आता बाळूमामा कुणाचे अवतार आहेत? कुणाचे अवतार आहेत? हा? श्रीकृष्ण. नाही, मी बोललो ना, मराव तुमच्या पोटी जन्माला यावं, ते खोटं नाही. बरं, जन्माला आल्यानंतर सुद्धा जाऊ दे आता. कुणाचे अवतार आहेत? महादेवाचे अवतार आहेत. आणि महादेवाचे अवतार असणारे बाळूमामा ते खोड्या मात्र करत असताना कृष्ण भगवंतासारखे खोड्या होत्या असं सांगायचे. गाऱ्हाणे यायचे तसं बाळूमामाचे घरचे समोर मात्र लोकांचे गाऱ्हाणे यायला लागले. "ए सुंदरा, अगं काय तुझा बाळू, काय झालं? अगं त्याला काहीतरी शिकव." त्यावेळेस मायप्पा म्हणायला लागले, आता काही सुंदरा काही खरं नाही, एक काम कर, आपण चंदूलाल शेटजी आहे त्यांच्याकडे बाळूला आपण कामाला लावू. कामाला लावू असं म्हटल्यानंतर सुंदरा म्हटली, एवढ्या कमी वयात कस काय? अगं तो शिकेल काहीतरी, व्यवहाराचे त्याला बेरीज कळेल, संसारामध्ये मन रमेल. आणि बाळूमामाला कामाला लावलं. पण कामाला लावल्यानंतर बाळूमामा तिथं योग्य रीतीनं काम करत होते. पण मात्र काम करत असताना एक अडचण अशी होते की बाळूमामांना चंदूलाल शेटजींच्या आईने एक थाळी दिली होती जेवणासाठी, भोजनासाठी. पूर्वी असं थोडी होतं, कामाला लावलं म्हणजे तिथंच, असं घरी अपडाऊन करून व्हायचं का? किंवा मोटरसायकल होते का? नाही होते. मग कामाला लावायचं म्हणजे तिथंच. ती थाळी एके दिवशी चंदूलाल शेटजीच्या आईला ती थाळी दिसली, पण त्या थाळीमध्ये एक होल होता, छिद्र होतं. ते छिद्र पाहिल्यानंतर जैन समाजाचं ते मंदिर, ते दृश्य ते चंदूलाल शेटजीच्या आईने पाहिलं आणि पाहिल्यानंतर ती थाळी ठेवली आणि दुसरी थाळी बाळूमामाला जेवायला दिली. बाळूमामानं ही थाळी पाहिली. बाळूमामा म्हटले, ही थाळी आपली थाळी कुठे गेली? बाळूमामांनी सांगितलं, ही थाळी घ्या आणि माझी माझी थाळी परत द्या. दिली नाही. चंदूलाल शेटजी म्हणायला लागले, बाळूमामा, ही थाळी ठेवलं तर काय होणार आहे? बाळूमामा म्हटले, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी आज इथून चाललोय, पण या थाळीचा योग्य वापर जोपर्यंत करता आला आणि सांभाळ करता आला, तोपर्यंत तुमच्या जीवनाचं कल्याण आहे. आणि या थाळीचा अपमान ज्या दिवशी होईल, त्या दिवशी तुमचं सगळं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. शाप वाणी देऊन बाळूमामा तिथून निघून गेले. आणि सुंदरा आई साहेब म्हणायला लागले, हं बाळू, नोकरी पण सोडली. बाळू म्हणे, मम्मी, आता लहानपणी असतात की नाही ते, कृष्ण भगवंत जरी देव असला पण चरित्र केलंच असतं की नाही? बाळूमामा देवच होते, मग चरित्र केलंच असेल की नाही?
आई, अगं तिथं काय काम करायचं? एक काम कर ना. काय? अगं मला दोन गाई घेऊन दे, मी दोन गाईचे तुला 1000 गाई वाढून दाखवतो. पण बापाला भरोसा बसत नाही. लहान पोरग बोलतं ना तेव्हा बापाला भरोसा. आता एवढंसं पोरग जर बोललं ना, तू फक्त फी भर, मी पास झाल्याशिवाय तो दाखवून देईल, पास होऊन दाखवेल, तरी आपला भरोसा बसतो का? नाही बसत. तसं बाळूमामावर सुद्धा भरोसा बसत नव्हता. बाळूमामावर भरोसा बसत नाही, पण बाळूमामावर भरोसा बसत नाही तर बसत नाही, गाय तर घेऊनच दिला नाही. पण हिरे आप्पाला एक मुलगी दिली होती, तिचं नाव होतं गंगू. गंगूचं लग्न हिरे आप्पा सोबत झालं होतं गावातल्या गावात. गंगूनं काय केलं, आपला भाऊ मात्र व्यवहारामध्ये गुंतला पाहिजे, काहीतरी व्यवहाराचं ज्ञान झालं पाहिजे, लोकांचा कंटाळवाणी थोडस कुठंतरी मिटलं पाहिजे, याच्यासाठी हिरे आप्पा सोबत घेऊन गेले. आणि मात्र हिरे आप्पाला गंगूआईनं सांगितलं की काही करा, पण मात्र आपली मुलगी जी ती बाळूमामाला देऊ. बाळूमामानं भाची केली होती, माहिती आहे ना तरी सगळ्यांना? काय नाव होतं? सत्यवा. काय नाव होतं? सत्यवा. वा, सत्यवाशी बाळूमामाचा विवाह लागला. पण मात्र त्याच्यात सुद्धा एक शापवाणी खरी ठरली होती बाळूमामाची. बाळूमामाला संसार करायचाच नव्हता, करायचाच नव्हता. पण बाळूमामाचा मनाचा इच्छेविरुद्ध झालं. बाळूमामा म्हणायचे, मला संसारात रमायचं नाही. बाळूमामा वैराग्यशील संत होते. बाळूमामांना रमायचं नव्हतं, पण वडिलांचा आज्ञेचा पुढं मनुष्याला जाता येत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बाळूमामांनी सांगितलं, माझं लग्न करतायत तुम्ही, करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हिराप्पाला शब्द दिला, तुमची मुलगी मला देऊ नका, आणि जर तुम्ही असं करत असाल तर माझ्या ज्या लग्नाचा मंडप आहे त्या मंडपामधूनच तुमचं मात्र मळ जाणार आहे. तुमच्याकडे त्याला मळ म्हणतात, म्हणजे काय असतं ते? प्रेत. काय असतं ते? प्रेत. तुमच्याकडे काय म्हणता? मळ म्हणता की नाही? शब्दरचनेमध्ये फरक असतो. प्रेत त्याला काय म्हणता? मळ. बरं, सगळ्यांना एक दिवस जायचं आहे का नाही? जायचं आहे का नाही? बरं, जायचं आहे, सगळं ठीक आहे. कधी जायचंय?
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. साथ देती नहीं, साथ देती नहीं, साथ देती नहीं किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. साथ देती नहीं, साथ देती नहीं किसी का, क्या भरोसा.